बघा, दोन संख्यांची बेरीज 40 व त्यांचा गुणाकार 375 एवढा येतो, तर त्यांच्या व्युत्क्रम संख्यांची बेरीज किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. त्यांचा गुणाकार 375, या 375ला लेकरांनो एकक स्थानी 5 म्हणून 5च्या कसोटीतील ही संख्या प्रथमतः 15ने भाग द्या. 15 दोन्ही 30, 7 म्हणजे 75 उरतात. 15 पाची 75. त्या दोन संख्या कोणत्या ज्यांचा गुणाकार 375, त्यातील एक संख्या 25 तर दुसरी 15. आणि या दोन संख्यांची लेकरांनो बेरीज 40 येताना दिसते, म्हणजे त्या दोन संख्या 25 आणि 15 ह्या होत. आता या संख्यांच्या व्युत्क्रम संख्यांची बेरीज किती असा प्रश्न. पहिली गोष्ट व्युत्क्रम संख्या. व्युत्क्रम संख्या म्हणजे काय, तर त्याचा अर्थ असा की गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त संख्या. मग आता या 25ची गुणाकार व्यस्त म्हणजे 1/25, 15ची गुणाकार व्यस्त म्हणजे 1/15. या त्या दोन व्युत्क्रम संख्या. व्युत्क्रम संख्या म्हणजेच गुणाकार व्यस्त संख्या. लक्ष द्या, गुणाकार व्यस्त संख्या, बेरीज व्यस्त संख्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता 25ची गुणाकार व्यस्त म्हणजे 1/25, 15ची गुणाकार व्यस्त म्हणजेच 1/15. यांची बेरीज विचारली म्हणून 1/25 अधिक 1/15, दोन अपूर्णांक मात्र छेद विभिन्न असलेले, म्हणून छेद समान करा. या छेदाने या अंशाला गुणा अधिक चिन्ह, या छेदाने या अंशाला 15 1 15, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार 25 गुणिले 15 375.
आता अंशातील ही बेरीज 40, छेदस्थानी 375. भाग द्या लेकरांनो. 5 गुणिला 75 म्हणजे 375 आणि 5 गुणिला 8 म्हणजे 40. हे संक्षिप्त रूपांतरण 8 छेद 75 हेच या प्रश्नाचं उत्तर. तर त्या संख्यांच्या व्युत्क्रम संख्यांची बेरीज किती सर? 8 छेद 75 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके ओके. गुणाकार व्यस्त संख्या, बेरीज व्यस्त संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.